अयोध्येत प्रभू श्रीरामलल्ला मंदिर प्राण प्रतिष्ठा सोहळा होत असताना संपूर्ण देशभरात हिंदूंमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. घरोघरी तसंच विविध मंदिरांमध्ये या मुहूर्तावर होम हवन पूजाविधी मोठ्या भक्तिभावात पार पाडले जात आहे. यामुळे सर्वत्र दिवाळीसारखंच वातावरण अनुभवायस मिळत आहे. याच अनुषंगानं बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं नाशिक रोडच्या गंधर्व नगरीतील श्री बालाजी मंदिरात सकाळपासूनच होम हवन तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांचं मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात आयोजन करण्यात आलं. या सोहळ्याला नाशिक रोड परिसरातील असंख्य भाविकांनी उपस्थिती दर्शवली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बालाजी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली.
आपण आपल्या नेहमीप्रमाणे आरतीचा इथं आरंभ करीत आहोत. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं होते. आज दोघे नाही. आता नुकतेच आपल्यामध्ये विश्व हिंदू परिषदेचे प्रांत संयोजक श्री श्यामजी घरोटे उपस्थित झाले. आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
बालाजी सोशल फाउंडेशनचे संस्थापक कैलास मुदलियार यांच्या वतीनं आयोजित या सोहळ्याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी धार्मिक तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर पुरोहित यांचा कैलास मुदलियार यांच्या वतीनं स्वागत सत्कार करण्यात आला.
फार मोठं योगदान आहे राम मंदिरामध्ये, या सगळ्यांचं फार मोठं योगदान आहे. आनंदजी कापसे भगवतच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते.
श्री प्रतापजी गायकवाड यांचा सन्मान करतील संतोषजी दाढीवाल. संतोषजी दाढीवाल यांचा सन्मान करतील. यानंतर भगोरचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते कैलासजी गायकवाड यांचा सन्मान करतील. जय श्रीराम, जय श्रीराम. प्रशांत तारे कैलासजींचा सन्मान करतील. प्रशांतजी तारे. विलास कुलकर्णी आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, जोरदार टाळ्या द्यायचा त्यांच्यासाठी. हे सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मूलभूत कार्यकर्ते की ज्यांच्यामुळे संघ आणि संघ परिवार उभा राहिला.
खरे तर आपल्या कोणाची काही मानसिकता नाही आहे काही ऐकून घ्यायची, परंतु इथल्या संयोजकांनी सांगितलं, आग्रहाने सांगितलंय एक दोन मिनिटं आपल्या सगळ्यांसमोर काही विषय ठेवावा म्हणून मी आग्रहाने उभा आहे. आज सगळ्यांचं माहितीचं जग आहे, सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे, मोबाईलमध्ये गुगल आहे आणि गुगलवरती सर्च केलं तर तुम्हाला सगळा इतिहास 90 आणि 92 दोन्ही वेळेचा कळणार आहे, म्हणून मी इतिहासात जाणार नाही आहे. फक्त या निमित्ताने आमची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं पुन्हा एकदा स्मरण करून देतो आहे. भाव आम्हाला कळतो, भक्ती आम्हाला कळते, राष्ट्र आम्हाला कळत नाही, सामाजिक भाव आम्हाला कळत नाही, सामाजिक पुरुषार्थ आम्हाला कळत नाही आणि म्हणून हिंदूंचं पुन्हा पुन्हा पतन झालेलं आहे. छत्रपती शिवरायाच्या राज्याभिषेकाच्या दिवशी कदाचित अशीच अवस्था असेल, असंच लोकांना एक अनुभूती आली असेल की आपलं हिंदवी स्वराज्याचं सिंहासन स्थापन झालं, पण बरोबर 300 वर्षानंतर पुन्हा या देशावरती इंग्रजांनी राज्य सुरू केलं, कारण सामाजिक पुरुषार्थात आम्ही नेहमी कमी पडतो. हा सामाजिक पुरुषार्थ म्हणजे काय आहे? तर हा सामाजिक पुरुषार्थ म्हणजे समाजासाठी एकत्र असताना मीपणा बाजूला ठेवलं, अहम बाजूला ठेवणं, मीच करतोय ही भावना बाजूला ठेवणं. आणि म्हणून आज आमचे जे सत्कार केलेले आहेत हे सत्कार करायला नको होते असं माझं प्रामाणिक मत आहे. मी पहिल्यांदाच या सत्काराला आलेलो आहे, मी कुठेही सत्काराला गेलो नाही, कारण आमचं ते कर्तव्य होतं, ते आम्ही कर्तव्य केलं. कुठल्याही मुस्लिम समाजातल्या माणसाने मुस्लिम समाजासाठी काही चांगलं काम केलं म्हणून मुस्लिम समाज त्याचा मशिदीत सत्कार करत नसतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ख्रिश्चन समाजाचे एवढे मिशनरी येऊन गेले, त्यांनी आपले आयुष्य ख्रिश्चन मिशनसाठी वाहिले, समर्पित केले, पण त्या कुठल्याही ख्रिश्चन मिशनरीचा कधी ख्रिश्चन चर्चमध्ये सत्कार होत नाही. त्याचं कारण सामाजिक पुरुषार्थ हे आपला कर्तव्य भावना आहे, तो माझ्या जीवनाची अहमता आणि माझ्या जीवनाची श्रेष्ठता नाही, माझ्या जीवनाची श्रेष्ठता ही समाजामध्ये समर्पित होण्यासाठीची आहे. आज परमपूजनीय सरसंघचालकांनी जो संदेश सगळीकडे दिलेला आहे, संदेश पत्रक सगळीकडे व्हॉट्सअपवर फिरत आहे, त्या संदेश पत्रकात सुद्धा सामाजिक पुरुषार्थाचं हे मंदिर प्रस्थापन व्हावं, राष्ट्राच्या असलेल्या चेतनेचं हे मंदिर प्रस्थापित व्हावं.
आणि कुर्वंतु विश्वारे हा आमचा जो वेदामधला संदेश आहे की सगळ्या जगावरती आम्ही प्रस्थापित होणार आहोत, त्या ध्येयवादाचं स्मरण, त्या ध्येयवादाची चेतना, त्या ध्येयवादाचं कर्तृत्व आणि पुरुषार्थ समाजामध्ये प्रस्थापित होऊन समाज संघटित होऊन सामर्थ्य संपन्न समाज, हिंदू समाज निर्माण व्हावा म्हणून हे राम मंदिराचा एवढं भव्य स्वरूपात.
असा मूळ पंजाबी शब्द आहे. मंदिरासाठी ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले, योगदान दिलं, बलिदान दिलं, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपण कारसेवक अशा नावाने संबोधन करतो. अयोध्येमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, दोन वेळा फार मोठा उठाव झाला, एकदा 1990 साली आणि 1992 साली. त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आपले गेले होते आणि ज्यांच्यामुळे आज त्या ठिकाणी ते भव्य मंदिर उभारलं गेलेलं आहे, त्यांना आपण कारसेवक असं म्हणतो. जे जे आपल्या नाशिक रोड भगूर परिसरातनं गेले होते त्या सगळ्यांना आपण आज या ठिकाणी सन्मानित करण्यासाठी बोलवलं आहे. मला अशी विनंती आहे की आपण शांतता ठेवावी, जेणे
होम हवन आरतीसह मोठ्या भक्तिभावात विविध सोहळे या ठिकाणी आयोजित करण्यात आले. Sandeep Jojare, news today, Nashik.